पतीच्या निधनानंतर आजही समाजात स्त्रिया सौभाग्याचं लेणं परिधान केलेल्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी समाजासोबत परिवाराची साथ महिलांना मिळणं खूप गरजेचं असतं. साताऱ्यात एक असं धाडस विहीनबाईंनी केलंय ज्याचं सर्वत्र आता कौतुक केलं जातंय. कोरेगाव तालुक्यातील रुई गावचे सुपुत्र सुनील सावंत यांना 21 वर्षांपूर्वी हौतात्म्य आलं. पतिनिधनानंतर नीता सावंत यांना ना कधी हळदी कुंकवाचा मान मिळाला ना कोणत्या धार्मिक कार्यात मानाचं स्थान, परंतु त्यांच्या लेकीच्या लग्नाच्या वेळेस हा मान मोठ्या मनाने त्यांना देण्यात आलाय. सावंत यांच्या मुलीनं 8 डिसेंबरला कोंढवेतील ननावरे कुटुंबात सून म्हणून गृहप्रवेशही केला, परंतु लग्नाच्या पूर्वी सर्व विधी आईनंच करावेत अशी इच्छा सासू संगीता आणि सासरे अवधूत ननावरे यांच्याजवळ त्यांनी व्यक्त केली. लग्नाचा पहिला विधी म्हणजे मुहूर्तमेढ आणि घाणा भरणे. हा विधी नीता सावंत यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमातच त्यांना हळदी कुंकवाचा मान तब्बल 21 वर्षानंतर देण्यात आला. तसंच हातात हिरवा चुडाही त्यांच्या भरण्यात आला होता.
तर माझे मिस्टर जाऊन 21 वर्ष झाले आणि आज माझ्या मुलीचा लग्नविवाह सोहळा पार पडला. अशा रीतीने म्हणजे 5 डिसेंबर रोजी माझ्या मुलीच्या लग्नाचा गहाणा आणि लग्नाची मुहूर्तमेढ हा कार्यक्रम होता. त्यावेळी माझ्या परिवारातील सदस्य व माझ्या बहीणबाई, व्याही आणि माझ्या जाऊबाई यांनी मला भरपूर सपोर्ट केला. त्यांनी मला हळदी कुंकू व सौभाग्यवान देऊन माझ्या जीवनात एक अविस्मरणीय प्रसंग त्यांनी घडवून आणला. हा क्षण माझ्या आयुष्यात आल्यामुळे मी माझ्या मुलीच्या लग्नातील सर्व विधी व्यवस्थित पार पाडू शकले. त्यांनी मला खूप हा म्हणजे आनंद दिला, मला आदर दिला, सन्मान दिला. माझ्या मुलीच्या लग्नात मला सन्मान मिळाला. हे सर्व माझ्या जाऊबाईंनी केले.
मुलीच्या लग्नात सासरच्या मंडळींनी नीता यांना सौभाग्याचं लेणं पुन्हा बहाल केलं. त्यानंतर माहेर सासरच्या मंडळींसोबत त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा खुललेलं हसू खूप काही सांगून जाणार होतं. नीता यांच्या विहीणबाई आणि जाऊबाई यांनी दाखवलेलं धाडस समाजासाठी आदर्शवत असंच ठरलेलं आहे. लोकमतसाठी साताऱ्याहून मी Durva Dalvi. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.